वाल्मिक कराड हा किती चांगला माणूस आहे, गुणी माणूस आहे, सभ्य माणूस आहे किंवा तो जनतेला किती मदत करतो आणि एका बाईच्या मुलीच्या लग्नासाठी त्यांनी मदत केली. ह्याचं काल रेकॉर्डिंग येणार होतं बरं का, रात्री नाही आलेलं. आता ती रेकॉर्डिंग नाही येण्याचं कारण सांगते. कसं असतं, कुठल्या तरी ह्याचं पारडं थोडं जड झालं की त्या पारड्यात उडी मारायची आणि बोलायचं. आत्ता समजा जर ते रेकॉर्डिंग टाकलं असतं तर आत्ता समाजामध्ये काय चालू आहे? आत्ता काही लोकांनी आरोपच म्हणू आपण थोडक्यात, वाल्मिक कराडवर आरोप केलेले आहेत. आता ते आरोप सत्य आहेत का नाही हे कोर्ट सांगेल. पण कोणते आरोप? तर वाल्मिक कराडनं जी सी पी घेतो म्हणून काही गोरगरीब जनतेकडून म्हणा किंवा काही श्रीमंत जनता असेल त्यांच्याकडून पैसे लुटले आणि परत ती पैसे वापस मागितल्यानंतर त्या लोकांना दमदाटी केली, त्यां म्हणजे त्यांना त्रास दिला, आम्ही तुम्हाला हानमार करू, मारण्याच्या किंवा गुंडे घरी पाठवण्याच्या धमक्या दिल्या. ही मीडियावर सध्या चालू आहे. पुन्हा दुसरं म्हणजे शेतकऱ्यांनी पण वाल्मिक कराडच्या विरोधात तक्रार केलेली आहे की तो खंडणी वसूल करतो किंवा शेतकऱ्याकडून अनुदान देतो म्हणून जे पैसे घेतलेले आहेत ऐंशी ऐ हे सॉरी आठ आठ लाख का काहीतरी पोतेनं आमचा पैसा नेला, पण ना आम्हाला अनुदान दिलं ना त्यानं तो पैसा परत दिला नाही, म्हणून पण त्याच्यावर तक्रार केलेली आहे. म्हणजे आरोपच म्हणू आपण ते पण थोडक्यात, कारण मी पहिलंच म्हणले कुठलीही गोष्ट सिद्ध झाल्याशिवाय आपण त्या व्यक्तीला आरोपी ठरवू शकत नाही. तर ह्या दोन दिवसात तो प्रकार सध्या मीडियावर चालू आहे. मग आत्ता जर वाल्मिक कराड किती सत्य आहे, खरा आहे म्हणून दाखवण्याचा प्रयत्न केला किंवा धनंजय मुंडे साहेब सत्याच्या मार्गाने आहेत, खरे आहेत हे दाखवण्याचा प्रयत्न केला, तर मीडियावर आता त्यांची चर्चा चालू आहे की ज्या वेळेला ही वाल्मिक कराडनं अशा प्रकारचे पैसे लुटले त्या वेळेला धनंजय मुंडे साहेबसुद्धा त्यांच्यासोबत होते असं त्या पब्लिकनं सांगितलं. भरपूर पब्लिक ते बोलत आहेत, ज्यांचे ज्यांचे पैसे लुटले गेले ते पब्लिक, म्हणून कदाचित हे कॉल रेकॉर्डिंग ऐकवलं गेलं नसेल. म्हणजे जनतेला समजणं गरजेचं आहे की स्पष्ट मत कुणाचं आहे किंवा कोण किती जनतेची दिशाभूल करतं किंवा कोण किती खोटं बोलतं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आता काल संतोष भैया देशमुखांचे बंधू धनंजय देशमुख यांनी काल सरकारला सांगितलेलं आहे की मी उद्या सकाळी दहा वाजता टावरवर जाऊन आत्महत्या करेन. का? तर हे जे गुंड लोक आहेत आणि गुंड लोकांवर ही जी राजकारणी लोकांचा हात आहे ह्या लोकांपासून आमच्याही जीवाला भीती आहे आणि ही जी आरोपी आहेत त्या आरोपीपासून पण आमच्या जीवाला धोका आहे, असं स्पष्ट स्पष्ट धनंजय देशमुखांनी सांगितलेलं आहे. मग त्यांच्या हातून मरण्यापेक्षा मी स्वतःच माझ्या कुटुंबाला जाऊन तिथं आत्महत्या करतो टावरवर जाऊन. तर ही धनंजय देशमुखांनी सांगितलं. तर मी काय म्हणते, सोशल मीडियावर ही टोटल विषय चालू आहे, काल दुपारपासून हा विषय चालू आहे. मग रात्री हा विषय स्पष्टपणे का नाही मांडला? जनतेची दिशाभूल केली गेली, जनतेला दुसऱ्या विषयात भरकवटलं गेलं. तिथं विषय निघाला पाटलांचा, की जरांगे पाटलांचा. म्हणजे आत्ता इथं जरांगे पाटलांचा काही विषय गरजच नव्हती काढायचा, तरीसुद्धा जरांगे पाटील हा भुरटा पाटील आहे, ते पहिलं पाटलाचं नाव लागलेलं, आत्ता तसं परीक्षा द्यावी लागते पाटील म्हणजे पाटील बनण्यासाठी. तर पाटील बनण्यासाठी परीक्षा द्यावी लागती. हा माझा वैयक्तिक माझा व्हिडिओ काही महिन्याखाली आलेला आहे आणि तो केव्हा आला आहे मी सांगते, तेव्हाच मी यूट्यूबवर टाकला होता. आता ही बाई म्हणती की हिनं आत्ता आत्ताच टाकायली व्ह्यूजसाठी, तर व्ह्यूजसाठी टाकायची मला गरज नाही. माझा जरांगे पाटलांवर टीका केली ती एका आजोबांनी, ओबीसीमधले आजोबा होते, त्यांनी असंच पाटील असं करतात, पाटील असे आहेत, पाटील तसे आहेत. त्यावेळेला मी सांगितलं होतं की पाटील हे कुठल्या एका ध जाती धर्मातलं नसून प्रत्येक जाती धर्मातल्या लोकांना पाटील बनण्याचा अधिकार आहे, कारण पोलीस पाटील बनण्यासाठी परीक्षा द्यावी लागती. आणि तिथं मी उदाहरणंही दिलेत की आमच्या गावाच्या शेजारचा पाटील हा माळी समाजातला आहे. परत मी लहान असताना माझ्या माहेरचा जो पाटील आहे तो धनगर समाजाचा आहे. ही मी त्यावेळेस बरं एक सहा सात महिन्याखालच्या व्हिडिओमध्ये ज्या वेळेला ओबीसी आजोबांनी सांगितलं होतं ना की पाटलांच्या बायका नाचतात किंवा पाटील बायका नाचवतात, असा काहीतरी विषय ते आजोबा बोलले होते. त्यावेळेला मी पाटील कोण असतात किंवा पाटील बनण्यासाठी कसं करायला लागतंय हे सांगितलं आहे. आणि राहिला आणि आता हे ही माझी कॉपीराईट केली, माझी कॉपी केली सरळ आत्ता सांगताना. आणि राहिला प्रश्न जरांगे पाटील हे असंच नाव लागलेलं आहे, तर एक सांगू का, असंच नाव नसतं लागत. जसं संविधान लागू झालेलं आहे त्यावेळेसपासून पाटील बनण्यासाठी परीक्षा द्यावीच लागते त्यावेळेसपासून. आणि मला वाटतं आपल्या देशाला संविधान लागू हे जरांगे पाटलांच्या जन्माच्या आधीपासून आहे. आणि गावोगाव प्रथा कशी असती, समजा कुटुंबातला म्हणजे त्यांच्या भावकीतला एखादा पाटील बनला परीक्षा देऊन, तर त्यांना त्यांच्या कुटुंबातल्या सगळ्याच लोकांना पाटील म्हणून बोललं जातं, काय पाटील काय असं बोललं जातं. आणि हाही व्हिडिओ मी त्याच वेळेस टाकलेला होता. आणि जरांगे पाटील जन्माच्या आधीच ही लागू झालेलं आहे आपल्या देशाला संविधान, आणि त्यावेळेसपासूनच पाटलांसाठी परीक्षा द्यावी लागती. तर कदाचित काही लोकांना माहीत नाही, कारण त्यांचं ज्ञान फक्त एक स्क्रिप्ट स्क्रिप्टसारखं आहे, जेवढी स्क्रिप्ट येते तेवढं सारखंच आहे. आणि मग मा आता जाऊ द्या पाटलांचा प्रश्न, वेळोवेळी जरांगे पाटलांच्या नावावर व्ह्यूज कमवायचे काम आहेत. कारण तुम्हाला खोटं वाटत असेल तर तुम्ही अशा लोकांच्या अकाउंटला जावा आणि बघा त्यांचं जिथं जिथं थंबनेल आहे जरांगे पाटलांविषयीचं, तर त्या व्हिडिओला वीस म्हणजे वीस हजार, तीस हजार, पंचवीस हजार असे व्ह्यूज आहेत. पण जिथं जिथं पाटलांचं थंबनेल नाही जरांगे पाटलांचं, तर त्या व्हिडिओला जास्तीत जास्त किती दोन हजार, तीन हजार, चार हजार असे व्ह्यूज आहेत. त्यामुळं जरांगे पाटलांच्या नावावर ही मोठे होणारे लोक आणि हे दुसऱ्याला ज्ञान पाजळतात की आमच्या ना, अरे तुमची लायकीच नाही आम्ही नावं घ्यायची, तर तुमच्या नावावर मोठं व्हायची गरज नाही. आम्ही तुमच्या नावं घेतो म्हणजे तुम्ही प्रत्येक विषयात पाटलांना आणताय, प्रत्येक विषयात पाटलांना आणताय, कुठंच त्यांचा संबंध नसतो. आता पाटील हिंदू हिंदू बुडवायच्या विचारात आहेत असं तसं जरांगे पाटील. मला सांगा आत्तापर्यंत कधी जरांगे पाटील कुठल्या जाती धर्मावर बोलले? आत्तापर्यंत कधी जरांगे पाटील कुणाला वाईट बोलले? आणि आत्ता हा मेन मुद्दा म्हणजे माझा तोच होता की कालपासून धनंजय देशमुख सांगतात मीडियावर की आरोपी बाहेर सुटल्यानंतर माझ्या जीवाला धोका आहे किंवा आम्ही मी टावरवर जाऊन आत्महत्या करणार आहे. म्हणजे त्यांनी काल सांगितलं, म्हणजे ते आज ते दहा वाजता जाणार आहेत. तर मग कालपासून जर ही विषय मीडियावर चालू आहे तर ही बातमी तुमच्यापर्यंत पोहोचली नाही का? मग तो विषय तुम्ही का नाही मांडला? जरांगे पाटलांच्याच विषयावर बोलायची गरज कुठं होती? तो विषय का नाही मांडला? किंवा त्या दादाला की बाबा दादा असं काही करू नको, कारण तुझ्या जीवावर आज तुझं कुटुंब चालतंय. धनंजय देशमुखांच्या जीवावर आज त्यांचं पूर्ण कुटुंब आहे आणि शंकाच नाही त्यांच्या कुटुंबाला धोका असूच शकतो. मग ह्या विषयावर तुम्ही कसं काय मुद्दे नाही मांडले? आणि तेच नाही तर कोणती तरी बाईनं सांगितलेलं रेकॉर्डिंग ऐकवणार आहे का? आत्ता फाटली का तुमची? तुम्ही जरांगे पाटलांना विचारताय फाटली फाटली, आता तुमची फाटली का? तुम्ही धनंजय देशमुखांच्या बाबतीत नाही बोलू शकले का? का तर तुम्ही ज्याचे पैसे घेतलेत ज्याला वाचवण्यासाठी. आणि हा काल ते स्पष्ट सांगितलं, महायुती सरकार निवडून येण्यामागं यांचा हात आहे, ह्यांनी अनुनाद प्रयत्न केले म्हणूनच महायुती सरकार निवडून आलं. म्हणजे तुम्ही महायुतीच्या लोकांना जे आरोपी महायुतीचे आरोपी आहेत मग ते महायुतीतले आहेत म्हणून तुम्ही वाचवण्याचा प्रयत्न करताय, त्या लोकांना तुम्ही वाचवण्याचा प्रयत्न करताय. आज एक कुटुंब तरसतं, एक महिना झालाय आरोपींना शिक्षा नाही आणि ते आरोपी बाहेर आले किंवा आत्ता जी काही आरोपी बाहेर आहेत ह्यांच्यापासून आमच्या जीवाला धोका आहे, मला भीती वाटतीये, म्हणून त्यांच्या हातून मरण्यापेक्षा मी स्वतः जाऊन आत्महत्या करतो माझ्या कुटुंबासोबत. मग हा विषय तुमच्यात मांडायची धमक नव्हती का?
म्हणजे तुम्ही सरळ सरळ जनतेची दिशाभूल करताय आणि तुम्हाला पाटलांविषयी बोलायला वेळ आहे, पाटलांविषयी बोलायला वेळ आहे, पण आत्ता जो विषय गंभीर विषय आहे, गंभीर धनंजय देशमुखांचा विषय हा खूप गंभीर आहे, पण तो विषय तुम्ही बोलायचा टाळताय. ह्यामध्ये तुम्ही किती स्पष्ट खरं बोलताय आणि तुम्ही किती सत्यवादी आहेत हे कळतं. आणि काही बायका पण आहेत आणि बायका असं म्हणतात, माझ्या अध्यात्मावर अध्यात्म सांगितलं तर त्याच्यावर नावं ठेवतात आणि मला किती माहिती आहे असं म्हणतात. हो, अध्यात्म हे सांगण्यासाठी नसतं. अध्यात्माचं आचरण विचारण हे जनतेसमोर मांडतो, पण त्याच्या आधी आपल्या स्वतःत पाहिजे. काम क्रोध ही भावना अध्यात्म मांडणाऱ्याच्या आतमध्ये नसली पाहिजे. पण तुम्हाला अध्यात्माचं अच माहीत नाही, कारण हे जे कीर्तनकार लोक असतात, प्रबोधनकार लोक असतात, हे अध्यात्म जनतेसमोर मांडतात. का मांडतात? तर काही भरकटलेली जनता असती आणि आपले पूर्वज किंवा हे देव देवता ह्यांचा जो प्रचार असतो, प्रचार नाही तर तुम्ही आणि प्रचारचा वेगळा अर्थ काढचाल. प्रचार म्हणजे आपण त्यांची भक्ती कशी केली पाहिजे, आपण त्यांचे विचार आपल्या डोक्यात कसे घेतले पाहिजे, वाईट कामापासून लांब कसं राहिलं पाहिजे, सत्याचा मार्ग कसा निवडला पाहिजे, हा जो अध्यात्म आहे हा समाजाच्या समोर आणणे हे कीर्तनकार प्रबोधनकार करतात. पण तुम्ही फक्त अध्यात्माच्या नावावर समाजात चुकीचं पसरवताय. तो काय त्याचं नाव काय, तो मला तर नाव हागे का हाके काहीतरी जो असेल तो असेल, त्या हाकेविषयी तुम्ही त्या हाकेचं कौतुक करताय का? तो मराठा समाजात तेढ निर्माण करतो, समाजा समाजात तेढ निर्माण करतो, तो तुम्हाला चांगला वाटतो, तुम्ही त्याचं कौतुक करताय. आता ही वाल्मिक कराड आहेत, त्यांच्यावर खंडणी गुन्हे हे ते आहेत. डायरेक्ट धनंजय देशमुख सांगतात की बाबा माझ्या जीवाला धोका आहे. परत धनंजय मुंडे साहेब आहेत, त्यांच्याकडं राजकारणाचंही आहे म्हणून कुठंतरी त्यांना त्यांची पण भीती वाटते की बाबा ह्यांच्याकडं पावर आहे, ह्यांच्यापासून पण आमच्या जीवाला धोका आहे. तर तुम्ही हे लोक किती खरे आहेत कसे, आता मी खोटे आहेत म्हणतच नाही, मी पहिलंच बोलली ती कोर्ट सिद्ध करेल, पण तुम्ही ते सिद्ध करण्याचं दाखवताय. आणि तसं जरांगे पाटलांनी ना कुठं खंडणी वसूल केली, ना कुणाला वैयक्तिक त्यांनी त्रास दिला, तरी पण तुम्ही त्यांच्यावर आरोप केले. जरांगे पाटलांमुळे किती जणांच्या तरी नोकऱ्या गेल्या. ज्यांच्या नोकऱ्या गेल्या ह्यांना कळत नाही का की जरांगे पाटील चुकीचे होते का बरोबर? कळत असेल ना, ते कधी काय बोलले नाहीत.
पुन्हा जरांगे पाटलांमुळं आता शाळा परीक्षा आहेत, आता हा बाबा खो घालायला, त्याची काळजी तुम्ही नका करू. कारण आता शाळा परीक्षा आहेत, त्या त्या लेकरांना आईवडील असतील, कुटुंब असेल, सगळं आहे, त्यांना कळतं, त्यांना समजतं की आपण काय केलं पाहिजे, कसं केलं पाहिजे. समाज एवढा वेडा नाही, पण समाजाची दिशा भूल करून खोट्याला पसरवणं हे तुम्ही काम चालू केलेलं आहे. तुम्हाला सांगावं लागतं, तो चंदू चव्हाण आहे त्यांच्यावर बोला का? तुम्ही सोशल मीडियावरच्या सगळ्या बातम्या तुमच्याकडे असतात, तुम्हाला लोक फोन करू करू सांगतात. मग चंदू चव्हाणवर आता अन्याय होत आहे, त्याला पोलीस उचलून गेले, तो आझाद मैदानापुढे आंदोलनाला बसतो, खूप दिवसापासून तो स्वतःच्या हक्कासाठी झगडत आहे, एक देशाचा सेवक सैनिक. तुम्हाला वाटलं नाही का आपण दोन शब्द बोलावे? तुम्हाला सांगायची वेळ का आली? तुम्हाला फक्त फक्त स्वप्नसुद्धा त्या जरांगे पाटलांचेच पडायला लागलेत. आणि राहिला प्रश्न पंचवीस तारखेचा, समाज जमा होणार आहे का नाही, तो प्रश्न आमचा आहे. कारण तुम्ही आमच्या मराठीत सामीलच नाही असं तुम्ही स्वतः सांगताय ना, तर ते आम्ही बघू. तुम्ही टेन्शन का घेताय? तुम्हाला समाजाला स्पष्ट सांगायचं ना की जाऊ नका, जाऊ नका. तुम्ही तर तुमचा प्रचार चालू ठेवा की पाटलांच्या उपोषणाला जाऊ नका, तुमचं काम चालू ठेवा. तुमची जी काही लायकी आहे ती काल धनंजय देशमुखांनी बोलल्यानंतर तुम्ही त्याच्यावर व्यक्त नाही झाले ना, व्यक्त नाही झाले, ह्यावरूनच कळलं तुम्ही किती सत्यवादी आहेत आणि तुम्ही कुठल्या पक्षातले आहेत आणि तुम्ही कुणाला वाचवण्याचा प्रयत्न करता. आणि हां, तशा लोकांच्या नावावर मोठं व्हायची गरज मला नाहीच आहे मुळात. मी फक्त सत्य मांडते आणि जरांगे पाटलांचं वेळोवेळी नाव घेतलं जातं खोट्या आरोपात बी, म्हणून मी सत्य मांडते. नाहीतर मी असं थुंकत पण नाही कुणाकडं बघून, बरं का. ती सवय मला नाहीच, थुंकत पण नाही कुणाकडं बघून. आणि मला व्ह्यूजची गरज नाही. माझे जी ओरिजिनल लोकं आहेत मला तेवढेच बस झाले. त्याची गरज जास्त तुमच्यासारख्या लोकांना आहे, कारण तुम्हाला बंगले बांधायचे आहेत, मोठं व्हायचं आहे, महिलांना त्रास देणे हे तुमचे काम आहेत. आता मी आणखीन एक व्हिडिओ बघितला होता की काही लोक पहिलं काय करतात की असं मी तुमचा किती हमदर्दी आहे, मला तुमची किती काळजी आहे असं दाखवतात, मित्र असेल मैत्रीण असेल, आणि नंतर काय करतात म्हणे की ब्लॅकमेल करतात किंवा असं धोका देतात, आपण त्यांना रेकॉर्डिंग वगैरे टाकलेस. आता ही कुणाचं काय आलं लक्षात, पण ही सुरुवात तुम्ही केलेली होती म्हणून तुम्ही त्या व्यक्तीला सांगताय की असे, कारण मी बोलले होते ना की माझ्याकडे रेकॉर्डिंग आलेलं आहे, स्क्रीनशॉट आलेले आहेत.
त्या विषयावरून तुमची फाटली की ती जी कोण लेडीज आहे तिनं मला जी रेकॉर्डिंग टाकलं किंवा कारण तिच्या आयुष्याचा खेळ केला आणि तिच्या नवऱ्याला न्याय देण्यासाठी तुम्ही झगडताय, चांगली गोष्ट आहे. मला काही सविस्तर कुठली माहिती नाही, पण लोकाच्या नवऱ्याला न्याय द्यायच्या आधी आपल्या कुटुंबात न्याय द्यायला शिका, आपल्या कुटुंबात. आणि न्याय देण्यासाठी तुम्ही न्याय देवता नाही, तुम्ही कोर्ट नाही किंवा कोणच नाही, तर न्याय देणारे कोर्ट आहेत, सगळे आहेत, ते देतीलच की. आणि परत आणखीन काहीतरी आता माझ्या लक्षात राहत नाही आहे खरंच, म्हणजे मी काही स्क्रिप्टेड किंवा लिहून ठेवत नाही, असं वहीत बघून बोलत नाही, पण असे भरपूर आरोप केले गेले. तर फक्त एकच की स्वतःला सत्याची बाजू मांडणारे समजताय तर सत्याचीच बाजू मांडा. कारण धनंजय देशमुखांचे शब्द ऐकल्यानंतर खरंच कुठंतरी हृदयाला वेज पडली की त्यांच्या बी जीवाला भीती आहे, असं ती दबावाखाली चालत आहेत आत्ता. आणि अरे आपलं जनमत एक झालं पाहिजे, जनतेनं सगळ्यांनी एक होऊन धनंजय देशमुखांना न्याय दिला पाहिजे. त्यांनी स्वतःचा भाऊ गमावलाय आणि ती बी एवढ्या विकृत प्रकारे मारून हत्या केलेली आहे. आणि त्यांना बरोबर आहे, आपल्याला पण अशी सहज आपण शेजारी बरोबर भांडणं खेळले तर भीती वाटते की बाबा भांडणं होतील, हानमार होईल. यांच्या तर घरातला चालता बोलता माणूस गेला हो. त्यामुळं ना तुम्हाला न्याय मागायचा आहे ना तर ज्यांना खरंच गरज आहे अशा लोकांसाठी मागा. उगाचच कुणाचं तरी नाव घेऊन जनतेची दिशाभूल नका करू.